या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार तथा भाजपचे ज्येष्ठ नेते, पोलादी पुरुष आणि सहकार क्षेत्रातील खंबीर नेतृत्व सिद्धरामप्पा पाटील यांची गुरुवारी रात्री अल्पशा आजारानं सोलापुरातील एका खाजगी रुग्णालयामध्ये प्राणज्योत मालवली. वयाच्या 88व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानं अक्कलकोट तालुक्यासह राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी अक्कलकोट तालुक्यातील कुमठे इथं शुक्रवारी दुपारी 3 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सिद्धरामप्पा पाटील यांच्या निधनाचं वृत्त समजताच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांसह अनेक नेत्यांनी, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तीव्र शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली. सिद्धरामप्पा पाटील यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये मोठा संघर्ष उभा करून अक्कलकोट तालुक्यामध्ये भाजपची बांधणी केली. इतकंच नाही तर तालुका भाजपामय केला. सहकार क्षेत्रातील त्यांचं कार्य हे सामान्य जन आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारा, मोठा आधार देणारं होतं. शेतकरी केंद्रस्थानी ठेवून आयुष्यभर त्यांच्यासाठी झटणारं एक खंबीर नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलं, अशी भावना व्यक्त करण्यात आली.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.